मित्रांनो, तुमचा दिवस देखील पोटदुखी व पोटामध्ये होणाऱ्या जळजळीमुळे त्रस्त आहे का? सकाळी उठल्यापासून पोटामध्ये गॅसेस होणं, छातीत जळजळ होणे व तासनतास तुम्ही टॉयलेटमध्ये बसताय तरी देखील तुम्हाला पोट साफ होत नाही. या त्रासासाठी तुम्हाला महागड्या औषधांची गरज पडणार नाही. तुम्ही नियमितपणे तुमच्या आहारामध्ये तूप घेतलं पाहिजे. मित्रांनो, या त्रासांसाठी तूप आपल्याला कशा पद्धतीने फायदेशीर ठरणार आहे, किती प्रमाणात कधी आपण तूप घेतलं पाहिजे, या गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. आणि हो, या YouTube चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. विचार करा मित्रांनो, सकाळी तुम्ही उठलाय आणि तुमचं पोट व्यवस्थित साफ झालं नाही, त्यामुळे तुमची मोठी चिडचिड होते. तुम्ही ऑफिसला गेलाय, मीटिंगला बसलाय आणि पोटामध्ये मोठ्या प्रमाणावर गॅसेसमुळे अस्वस्थता निर्माण होते, तुमचं मीटिंगमध्ये लक्ष लागत नाही. तुम्ही चमचमीत आहार घेतलाय आणि रात्री छातीमध्ये मोठ्या प्रमाणावर जळजळ होते, त्यामुळे तुम्हाला रात्री झोप येत नाही. मित्रांनो, ही फक्त तुमची समस्या नाही. भारतामध्ये जर तिसऱ्या व्यक्तीपैकी एका व्यक्तीला या प्रकारचा त्रास दिसून येतो. मित्रांनो, बद्धकोष्ठता, Constipation म्हणजेच पोट साफ न होणं एवढंच नाही. पोट साफ न झाल्यामुळे मलामध्ये असणारे जे टॉक्झिन्स आहे ते शरीरामध्ये तसेच पडून राहतात. हे टॉक्झिन्स परत शरीरामध्ये शोषले जातात, त्यामुळे पुढे चालून मूळव्याध, भगंदर सारखे आजार निर्माण होतात. इतकेच नाही तर काही व्यक्तींमध्ये पिंपल्स, त्वचा विकार, सोरायसिस सारखे गंभीर आजार देखील होऊ शकतात. मित्रांनो, ह्या सर्व समस्यांमागे पोटाचं बिघडलेलं आरोग्य हेच एकमेव कारण आहे. त्यामुळे पोटाच्या समस्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, तर त्यावर योग्य वेळीच आपल्याला उपचार करायला हवे. मित्रांनो, निर्माण झालेले गॅसेस, जळजळ व Constipation हे त्रास कमी करण्यासाठी आपल्या घरामध्ये असणारे जे साजूक तूप आहे याचा आपल्याला फायदा होईल. आयुर्वेदामध्ये या तुपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शरीरामध्ये गेल्यानंतर स्निग्धता निर्माण करणारं, शरीरातली उष्णता कमी करणारं, कोरडेपणा कमी करणारं व शरीरामध्ये वाढणारे जे वातपित्त दोष आहे ते कमी करण्यासाठी हे तूप फायदेशीर ठरतं. तसेच हे आपल्या पचनशक्तीसाठी एक वरदान आहे. ज्याप्रमाणे आपण होम किंवा हवन करत असताना तुपाची आहुती आपण यामध्ये देतो, त्याप्रमाणे अग्नी अजून जास्त प्रमाणात पेटत असतो. तशाच पद्धतीने आपण आपल्या जठराग्नीला जर तुपाची नियमित आहुती दिली, तुमच्या जठराग्नीची ताकद देखील चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. त्याचप्रमाणे स्निग्ध असणारं हे जे तूप आहे ते आपल्या आतड्याला एक प्रकारे स्निग्धता निर्माण करते. त्या ठिकाणी असणारी रुक्षता, कोरडेपणा व आतड्यांची कमी झालेली ताकद वाढवण्यास फायदेशीर ठरते. मलाला एक प्रकारे स्निग्धता येते व मल सहजप्रमाणे शरीरातून बाहेर पडू शकतो. यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर रात्री जेवणानंतर झोपण्यापूर्वी अर्धा कप दूध किंवा अर्धा कप कोमट पाण्याबरोबर एक छोटा चमचा तूप आपल्याला नियमित पद्धतीने घ्यायचं आहे. त्यामुळे आतड्याला स्निग्धता येईल, मल स्निग्ध होईल व सकाळी तुम्हाला सहज पद्धतीने पोट साफ होऊन जाणार आहे. मित्रांनो, हे ऐकल्यावर तुम्हाला असा प्रश्न पडेल, तूप घेतल्यावर तुमचं वजन वाढणार नाही का, शरीरात कोलेस्ट्रॉलचं काय? तर मित्रांनो, चांगल्या प्रतीचं शुद्ध व प्रमाणात म्हणजे दिवसाला 1 ते 2 चमचे जर तूप तुम्ही तुमच्या आहारात घेत असाल तर या तुपाने तुमचं वजन बिलकुलही वाढणार नाही.
त्याउलट या तुपामुळे तुमची पचनशक्ती वाढेल व तुमच्या शरीराचं पोषण होऊन तुमचं वजन नियंत्रणात राहण्यासाठी फायदा होईल. त्यामुळे तुपाची कुठलीही भीती न बाळगता तुम्ही हे तूप तुमच्या आहारात नक्की समावेश करा. ज्या व्यक्तीने कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे किंवा हृदयाच्या संबंधाने काही तक्रारी आहेत त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तूप आपल्या आहारात घेतलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर पोटात गॅसेस होणं, जळजळ होणं व कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तुम्ही हा तुपाचा प्रयोग 21 दिवस अवश्य करून बघा. तुमचा हा त्रास 21 दिवसामध्ये सहज कमी येईल. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही माहिती तुमच्या मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढील आठवड्यामध्ये भेटूया एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.